नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आणि एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सांगतो मी, 2 एप्रिल 2025 आजची तारीख आहे आणि हे बघा, लाईट गेलेली आहे. शुभांगी म्हणे, आता लाईट नाही तर व्हिडिओ कसा बनवणार तुम्ही? तर मग मी तिला, मला शुभांगीला एवढं सांगायचं आहे, लाईट जर नसेल, 4 दिवस जर नाही लाईट आली तर काय तुझं व्हिडिओ बनवणं बंद ठेवणार आहेस का? त्याच्यासाठी व्हिडिओ बनवणं, लाईट तुझ्या व्हिडिओला रोखू शकत नाही. मला सांगायचं आहे, एवढं सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हे बघा, शुभांगी आज काय बनवती?
बटाटा भजी.
बटाट्याचे भजे बनवते आणि पिंकूताई बनवते खिचडी. पिंकूताई म्हणे, मला व्हिडिओमध्ये अजिबात घ्यायचं नाही. म्हणलं, चालतं, तुला व्हिडिओमध्ये घेणार नाही मी, पण तुझा आवाज एखाद्या वेळेस व्हिडिओमध्ये येईल, कॅप्चर होईल असं मला वाटतं. तू मधा मधामध्ये एखाद्या वेळेस बोलतेस ना.
मला माहीतच नव्हतं तुम्ही चालू करायला.
<laughs> दादू का रे? दादू बघ कसा हसला. दादू, दादू फक्त चेहरा दिसायला लागला. दादूनं टाकलाय ब्लॅक शर्ट आणि पाठीमागच्या रूममध्ये, दादूच्या पाठीमागची रूम आहे, त्या रूममध्ये अंधार आहे. तर दादू एकदम
आज मी तुम्हाला वेपर्स करून दाखवणार आहे. वेपर्स का आज सकाळी वाळू घातले होते.
शुभांगीनं वेपर्स बनवलेत. आम्ही व्हिडिओ टाकणार आहे आमच्या चॅनलवरती. हां, सांग काय?
आजच वेपर्स वाळू घातले होते, तर आता लगेच मी तळून दाखवणार आहे तुम्हाला.
याच्यात आहे याच्यात वेपर दाखवू तुम्हाला कसे बनले.
नंतर दाखवते.
नंतर दाखवता येते. आता शुभांगीला म्हणलं, लाईट गेलेली आहे, खिचडी आणि भजे बनव मस्तपैकी. बटाटा भजे बनव आणि खिचडी बनव. बुधवार आहे ना का आज? 2 तारीख. आणि हो, 6 तारखेला रामनवमी आली, तर रामनवमीच्या आमच्या इथं यात्रा असती. तर यात्रेमध्ये काहीतरी नवीन विकायचा आणायचा माझा विचार आहे. तुम्ही आमच्या चॅनलवरती, आमच्या चॅनलवरती व्हिडिओ येईलच. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे रविवारी रविवारी 3 दिवस चालते बघा आमच्या इथली यात्रा. 6, 7 आणि 8 तारखेपर्यंत चालते. तर तुम्हाला दाखवन मी काय नवीन आणलं विकायला, काय नाही. हा, शुभांगीच विकणार आहे ते. खरबूज आणलं होतं, दोन खरबूज खाल्लेत लेकरांनी, आता एक आहे. शुभांगीला म्हणलं, तू खाऊन घे. पिंकूताई, तू काय म्हणालीस? हसू नको, हसू नको, तू लगेच कॅमेरा तुझ्याकडे फिरवून मी.
ते बटाटा शिलायचं कुठे घेऊन ते?
नाही ना.
बटाटा शिलायचं.
आमचे छोटे छोटे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती आम्ही टाकत राहतो, बघत जा प्लीज. आणि आवडले तर लाईक पण करत जा दादूला. कसं काय रे?
चुप चुप के देखो.
हाँ?
दिल को, दिल को.
खिसणी कुठे खिसणी?
होय दैया, छुप छुप कर देखो तेरे फोटो को.
दादू, दादू, तसं काय, तसं काय, तसं काय?
तेरे मोटो.
मॅडमचा दोनदा फोन आला होता, शाळेत गेला नाही तो आज. मॅडमचा दोनदा फोन आलता. मी मॅडमला सांगितलं, मॅडम म्हणलं पोरांना सर्दी झालेली थोडं, त्याच्यामुळं नाही आले.
सर्दी झाली हो. आज लई
पण मॅडम म्हणे सुट्ट्या मारायला लावू नका म्हणे जास्त, शाळेत पाठवजा त्यांना. आलं लक्षात?
आज लई करकर करू लागली.
खरं
पण कधी येणार?
जाऊ दे आता आजचे दिवस, उद्यापासून पाठवा.
सर्दी झाली त्याला.
हां.
चुप चुप कर देखो.
सागर.
सर का
इकडं तिकडं आम्हाला पाणी द्या नाही.
ये. हा शुभांगीला ड्रेस आणला. हा दोन ड्रेस आणले शुभांगीला. एक ते काल घातला होता, एक आज घातला होता.
पप्पा, अ पप्पा, पप्पा,
कमेंट करून सांगा ड्रेस कसा वाटतो. इकडे बघे काय.
मोबाईल घेऊ पाणी दे.
कोणता?
पाणी देऊ तुला?
त्या नेटच नाही बिलकुल, चार्जिंग बी नाही आहे आज. लाईट नाही, चार्जिंग नाही, काहीच नाही. फक्त 10% चार्जिंग आहे.
आजच्या दिवस
शुभांगी, बसू खाली.
बसा.
एवढं खरबूज खाऊन घे पण तू प्लीज. हा, कधी खाणार? तुला आवडते म्हणून आणलं पण मी. हो.
हा.
आजचं गोड आहे त्यांचं.
आता अंधारात काय दिसन झालं, तो चेहरा दिसन झालाय. काय हे
आजचं गोड आहे ते गावरान आहे.
पाणी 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 दे ना.
रे, भारी खरबूज असते खायला आणि कडक आहे पुन्हा. काय भाव आणला असं सांग बरं, गेस कर.
30 रुपये किलो.
50चे 2 किलो.
हा.
बस इकडे दोन
मी मंडीतच राहते ना, मंडीच्या
हा टमाट.
दोन दिवस आहे, 2 दिवस बसेल.
बाहेर राहते का मी? हा.
हा.
तुला काय आवडला का हा ड्रेस?
मला हा लगेच बाया पण
बाया बसवलं त्याला आज? अंधारात काय वाटणार झालं. लाईट कधी येते काय माहिती. किती वेळ झाला लाईट गेलेली आहे. किती वाजता गेली? 8, 8:15ला गेली ते वाटतं.
किती वेळ झाला
कशी बनवली बटाटे भजी?
आधी पहिले खिसून घेते.
हां हां
आपले वेपर्स सारखे कापून घ्यायचे त्याला, म्हणजे खिसणीनच मी खिसणार आहे याला.
हां हां. आणि ते याचा याचा आलूचे चिप्स बनवले, त्याचा व्हिडिओ टाकायचा बरं का. त्याला ते एडिट करावं लागेल व्हिडिओला थोडंसं. आता ते हे करावं लागेल, एडिट करून त्याला टाकावं लागेल. सकाळी टाकू वाटलं तर आपण. हा बी टाकणे सकाळी आणि तो बी टाकणे. अगं रोजच्या रोज काही ना काही नवीन नवीन व्हिडिओ टाकावं लागतात, रोजच्या रोज टाकावं लागतात.
खिसून घेतलं वेपर्स.
आपण 4-5 दिवसाला, 8 दिवसाला एक व्हिडिओ टाकल्यावर नाही होणार. 1-2 दिवसाला, 3 दिवसाला चांगलं काहीतरी व्हिडिओ बनवून टाकावं लागतात.
खरं टाकायचं.
तेव्हा तुझे सबस्क्रायबर बी वाढत्यान आणि लाईक पण करत राहतात लोक. ना बिंकूताई, टमाटे आणले 1 किलो, हो 1 किलोच्या कमीच आहेत. 50 रुपयाचं खरबूज आणलं आणि 15 रुपये टमाटे आणलेत. 65 रुपये, 65 हे झाले. आणि माझा तुला सांगतो मी, 15 रुपयाची पाण्याची बॉटल आणि
हे बघा किती भारी पडले.
5 रुपये ते एका गरीबाला दिले.
पिंगुल्या बघ.
20 आणि 20 रुपयाचे अंगूर घेऊन खाल्ले मी. 40 रुपये ते आणि हे 65, म्हणजे 105 रुपये खर्च झाला माझा आजचा. लगेच लिहून ठेवायचा आहे. नवीन वर्षामध्ये आम्ही गुढीपाडव्यापासून लिहून ठेवतोय.
घरचे 55 रुपये.
तुझं किती झाला खर्च आजचा घरी?
55.
55, 105 माझा आणि 160 रुपये खर्च झाला आजचा. आजचा खर्च जरा कमी वाटायला लागला मला. खर्च कमी कर.
55 कसं काय झाले?
हां हां
पाणी घे.
कसा झाला खर्च 55? काय आणलं?
काहीतरी सामान नव्हतं घरी.
या जाऊ.
हां,
त्याच्यामुळे.
काय
त्याच्यात पाणी घ्या.
टाकू याच्यात हे?
पाणी घ्या ना बाबा त्याच्यात.
पाणी दे गाईला. तर 160 रुपये झाला खर्च आजचा. आणि दादू सागरने काय केला का तुझ्या माघारी खर्च? नाही? नक्की मला खर्च झाले सांगा बरं का. 1 रुपया जरी खर्च झाला तर लिहून ठेवायचा आणि 1000 रुपये जरी झाला खर्च तर लिहून ठेवायचा. लक्षात ठेवा, लिहिणं लय महत्त्वाचं आहे. प्रत्येक परिवाराचं मला तर वाटतं 90% परिवार लिहित असन, पण काही एखादा अर्धा असन तर ते पण माझा व्हिडिओ बघितल्यावर लिहायला चालू करत्यान. कारण का खर्च लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला लक्षात येतं तुमच्या किती खर्च व्हायला महिन्यात आणि तुम्हाला इन्कम किती करायचा आहे, करायला पाहिजे. चला तर डबल एकदा म्हणतो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. कधी येते लाईट काय माहिती आता, पण थोडं थोडं आमच्या व्हिडिओची क्वालिटी पण वाढवणार आहे आम्ही हळूहळू. पहिलं मला एवढं बोलता येत नव्हतं, आता थोडं हळूहळू हळूहळू मी बोलायचं शिकायला लागलो. उद्या पब्लिकमध्ये पण बोलायचं शिकणार मी आणि व्हिडिओ बाहेर पण बनवता आले तर पाहिजे. सध्या आता घरामध्ये बनवतोय इकडे तिकडे समजा, नंतर भविष्यामध्ये कुठं फिरायला गेलं तिथले पण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकणार आहे माझ्या. हे ना का तू बोल की काहीतरी.
नाही, कढीपत्ता आणायचा लक्ष. कढीपत्ता आणायचा.
हे बघा, आता मी बटाटे किसून घेतलेत आणि बेसन पीठ कालवून घ्यायचं.
अगं पण व्हिडिओ किती मिनिटं झाला? 10 10 आपला 8 मिनिटं झाला व्हिडिओ. हां हां,
नंतर बटाटे वेपर्स, हे बटाटे चिप्स बनवायचे. हे सॉरी, बटाटे भजे.
अगं चिप्स बनवलेत बटाटे, हे डबा भरून ठेवलेला आहे. हे बघा, हा डबा भरला आहे, हा डबा भरलेला आहे.
हा, बटाटे भजे बनव.
आणि अजून कुठे आहे ग दादू?
आणि आता बाकीचे राहिले.
राहिलेत का? मग 10 किलोचे बनवले आहेत आणि 10 किलोचे बाकी आहेत.
याच्यात.
त्या दिवशी बनवल्या जात होते, पण थोडंसं आभाळ वाटू लागलं, त्याच्यामुळे नाही बनवलं.
हां, लाईट कधी येणार ग? लाईट नाही तर करमत नाही.
कालच सगळे बनवले जात होते.
का दादू दाखवायचा प्रयत्न करतो दादू तू? थांब थांब थांब, लेकरू दाखवायला थांब थांब
थांब ना, तळून दाखवणार मी, थांब ना.
नाही, तसंच नाही.
ना, थांब दाखवायला लेकरू दाखवू दे ना त्याला, जाऊ दे ना.
हे पा, आते बनले.
हां थोडी इकडं
अंधारात दिसणार आहे, तळल्याशिवाय नाही करत ना.
हे ते एवढं
लय मस्त झालेत ग. आपण लाईट आली ना तळल्यावर पुन्हा आपण हे करून टाकू. ठीक आहे, चला व्हिडिओ खूप मोठा झाला, बघितल्याबद्दल धन्यवाद. असे व्हिडिओ बघत जा आमचे.
एक दे, एक दे ना.
चला आता जेवण तयारी रेडी झाल्यावर पुन्हा जेवताना थोडं शूट करू आणि ते याच्यामध्ये ॲड करतो पुन्हा मी. ठीक आहे.
जाऊ द्या, आता लाईट येईल तेव्हा येईल, आपण जेवण घेऊ. हे बघा, मस्त खिचडी बनवली, दिसत नसेल तुम्हाला एवढी व्यवस्थित. हे बघा, बटाट्याचे चिप्स पण व्यवस्थित तळलेत. हे बघा, हे भजे आहेत सोबत आणि हे गव्हाच्या कुरड्या. बस, जास्त काय नाही आज. आता लाईट नसल्यामुळं काय एवढं दिसत नाही तुम्हाला.
काळं काळं दिसायला.